नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, मागील वर्षीच वटपौर्णिमेवर मी व्हिडिओ बनवला होता आणि त्यामधूनही आवाहन केलं होतं आणि असं एक प्रश्न विचारला होता की वटपौर्णिमेसारख्या या काल्पनिक कथांमधून, या उपवासामधून, या व्रतामधून आत्ताची विज्ञानयुगातली जी आधुनिक महिला आहे, अंतराळात झेप घेणारी महिला आहे, ती कधी बाहेर पडणार? ही मानसिकता कधी बदलणार? ही मानसिकता कधी सोडणार? की वडाच्या झाडाला एका 2 वर्षापूर्वी वडाच्या झाडाचं यूट्यूबवर, फेसबुकवर चित्र होतं, फोटो होता आणि माझ्या मित्राने त्याच्याखाली छान एक ओळ लिहिली होती, उद्बोधक होती ती, की महिला साक्षर झाल्या, महिला प्रबुद्ध झाल्या, म्हणजे ज्ञानी झाल्या, त्या अंतराळात जाऊ लागल्या, पण तरीही त्यांची मानसिकता बदलत नाही. अजूनही त्या वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारतात, ती 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून उपवास करतात, व्रत करतात आणि वडाच्या झाडाला दोरा गुंडाळतात. तर ही जी मानसिकता आहे ही मुळात समजून घेतली पाहिजे आपण की मुळामध्ये ही गुलामीची मानसिकता आहे. हे ग्रंथ सगळे जे आहेत ते पुरुषांनी रचलेले ग्रंथ आहेत, पुरुषांनी तयार केलेले ग्रंथ आहेत, स्त्री गुलाम राहावी म्हणून. प्रत्येक धर्मामध्ये कोणत्याही प्रत्येक धर्माने स्त्रीवर अन्यायच केलेला आहे. कोणत्याही धर्माने स्त्रीला समत्वेची, समानतेची वागणूक ही दिलेली नाही. त्याला कुठला धर्म अपवाद नाही. परंतु हे असलं तरी या मानसिकतेतून आधुनिक काळातली स्त्री तरी आता स्त्री उच्च शिक्षित आहे. ही विज्ञान युगातील आधुनिक काळातील ज्ञानी स्त्री आहे, उच्च शिक्षित आहे, विदुषी आहे. या अशा महिलांनी या मानसिकतेतून बाहेर पडलं पाहिजे आणि ह्या पाठीमागचं तर्कशास्त्र आहे हे समजून घेतलं पाहिजे की मुळामध्ये ग्रंथ लिहिले कुणी, ते ग्रंथ लिहिणारे सगळे पुरुष होते. हे व्रतवैकल्य सांगणारे कोण होते, तर पुरुष होते. म्हणजे स्त्रीला गुलामीच्या मानसिकतेत जखडून ठेवणारी ही काही व्रतं असतात, काही असे सण असतात. ही मानसिकता किती काळ जोपासायची हा आत्ताच्या आधुनिक काळातील महिलांनी विचार करण्याची गरज आहे. की एखादी महिला खरंच एखादीचा पती हा व्यसनी आहे, तो तिला खूप त्रास देणारा आहे, छळवाद करणारा आहे, किंवा नुसतं दारूचे व्यसन असेल असंही नव्हे, दुसरीही काही छंद असतात आणि ते पुरुष स्त्रियांना, पत्नीला घरी खूप त्रास देत असतात. मग अशा महिलांनी अखंड आयुष्यभर त्रास भोगलेल्या महिलांनी उपवास करावा आणि 7 जन्मी हाच पती मिळावा असं उपवास करावा का? ह्या पाठीमागील नेमकी भावना काय, ह्याच्या तर्कशास्त्र काय आहे? आणि तिने 7 जन्म ते भोग, एका जन्मातले भोग कमी पडले म्हणून तिने 7 जन्म ते भोग आणखीन भोगावे का, असा याचा अर्थ का? तर ह्या गोष्टीवर नक्की महिलांनी, महिला भगिनींनी, माता भगिनींनी नव्याने नव्या काळाची गरज ओळखून आणि नव्या काळानुरूप, परिस्थितीनुरूप विज्ञान युगातील स्त्रीने, माता भगिनींनी विचार करणे गरजेचे आहे. नवा विचार स्वीकारणं, काळासोबत जाणं आणि काळासोबत जाताना नवा विचार आत्मसात करणं ही काळाची गरज असते. नाहीतर आहे तिथंच आपला समाज राहू शकेल. मंडळी, खरं तर ह्या दिवशी मी गेल्या वर्षी, मागील वर्षी आवाहन केलं होतं की राजाराम मोहन राय ह्यांच्या फोटोचं, म्हणजे वडाच्या झाडाचं महत्त्व मला सांगायचीच आहे. त्याचं पूजन, वडाच्या झाडाची पूजा करणं, त्याची कृतज्ञता बाळगणं हा विषय वेगळा, ते कृतज्ञता बाळगलीच पाहिजे. पण ती निसर्गाची पूजा ही कायमच, निसर्गाविषयी कृतज्ञता कायमच बाळगली पाहिजे, ती एक दिवस का? आणि वडाचं झाड का? वडाचं झाड चांगलं आहेच, परंतु पिंपळाचं झाड आहे, उंबराचं झाड आहे, असे वटवृक्ष आहेत, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगलीच पाहिजे. परंतु राजाराम मोहन राय, महान समाजसुधारक, थोर समाजसुधारक राजाराम मोहन राय ह्यांचे महिला भगिनींवर, माता भगिनींवर खूप उपकार आहेत, समस्त स्त्री जातीवर उपकार आहेत. की सतीची, आमची जी सती जाण्याची चाल होती, जी पद्धत होती, अनिष्ट पद्धत होती, ती पद्धत राजाराम मोहन राय यांच्या प्रचंड प्रयत्नांनी बंद पडली. तिचा कायदा करण्यात आला. इंग्रज सरकार तेव्हा होतं, पण त्या काळात विमान नव्हतं, रेल्वेही नव्हती. इंग्लंडला खास 2 महिने बोटीतून जावं लागायचं. त्या बोटीतून राजाराम मोहन राय गेले, कारण त्यांची भावजय, त्यांची वहिनी, राजाराम मोहन राय यांची वहिनी सती गेली. आणि तेव्हा हे तरुण अगदी होते, 20 वर्षाचे होते. त्यांना खूप दुःख झालं. त्यांनी प्रयत्न करूनही ती सती जाण्याची तिला वाचवू शकले नाहीत. त्याचं त्यांना दुःख झालं आणि त्यांनी त्यानंतर शिक्षण पूर्ण करून ते इंग्लंडला बोटीतून गेले. इंग्रज सरकारकडे विषय मांडला आणि ते मागं लागले. इंग्रज सरकारने काय लगेच हा कायदा केलेला नाही. राजाराम मोहन रायना यासाठी अथक प्रयत्न करावे लागले. तेव्हा हा कायदा कायदा झाला आणि सतीची चाल बंद पडायची सुरुवात झाली आणि हळूहळू ती अनिष्ट चाल बंद पडली. मंडळी, त्या जिवंत स्त्रीला त्या सरणावर पतीसोबत ठेवली जात असे. किती वेदनादायी गोष्ट आहे ही.
तेव्हा राजाराम मोहन रॉयांचे स्त्री जातीवर एवढे उपकार आहेत. खरं तर त्या दिवशी महान समाजसुधारक राजाराम मोहन रॉय यांचं स्मरण करणं हे गरजेचं आहे आणि ते महिला वर्गाने अगत्याने केलं पाहिजे. आणि शक्य असेल तर घरी राजाराम मोहन रॉय यांची प्रतिमा लावली पाहिजे, फोटो लावला पाहिजे. उपवास, वटपौर्णिमेचा उपवास करण्यापेक्षा, ते व्रतवैकल्य करण्यापेक्षा वडाच्या झाडाची पूजा, त्याच्याविषयी कृतज्ञता आणि राजाराम मोहन रॉय यांचं फोटो, प्रतिमा किंवा त्यांचं स्मरण, त्यांच्याविषयी एखादं व्याख्यान असं आयोजित करणं, हे खरं गरजेचं आहे. तर खरा महिला वर्गाने आधुनिकतेचा स्वीकार केला आणि काळासोबत आपण जात आहोत ह्याची साक्ष पटेल, हे कळून चुकेल. मंडळी, एक वडाचं झाड आपल्याला आपल्यासाठी काय येतं, तर एक वडाचं झाड आहे, ते झाड 1 कोटी लिटर पाणी साठवून ठेवतं. 50 ते 100 फुटापर्यंत वडाचं झाड 1 कोटी लिटर पाणी साठवून ठेवतं, किमान 1 कोटी लिटर. 15 ते 20 एकरची शेती असते, <clears throat> म्हणजे बागायत असते, तिला वर्षभर पुरेल एवढं पाणी एक वडाचं झाड देतं, वर्षभर पुरेल एवढं पाणी. मग अशी वडाची, पिंपळाची झाडं, उंबराची झाडं ही सगळी ह्याच क्षमतेची असतात. वडाचं झाड हे सर्वाधिक प्राणवायू देणारं आहे. आपल्याला सर्वाधिक प्राणवायू कोण देतो? तो वडाचं झाड देतो. वडाच्या झाडाची मुळं ही 1000 फुटापर्यंत जमिनीत खोल जातात आणि ती कातळ असेल, काही असेल, काळा दगड असेल, त्याला पार करून जातात. तेव्हा वडाचं झाड हे जमिनीत घट्ट रुजलेलं असतं. त्यानंतर ते झाड कमीत कमी 150-200 वर्षे जगतो, राहतो. आपल्याला छाया म्हणजे सावली देतो, प्राणवायू देतो, ऑक्सिजन देतो, शुद्ध हवा देतो. सर्वाधिक शुद्ध हवा ही वडाच्या झाडापासून आपल्याला मिळते. पाणी 1 कोटी लिटर पाणी आपल्याला देतं. पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वडाच्या झाडामध्ये आहे. असे वडाचं झाड, असं पिंपळाचं झाड, असं उंबराचं झाड, ही वटवृक्ष आपण यांना म्हणतो. हे आपले खरे कल्पवृक्ष आहेत. ह्यांचं स्मरण करणं, ह्यांचं कृतज्ञता यांच्याविषयी ठेवणं म्हणजे काय, तर ह्यांचं पूजन करणं, यांना वंदन करणं हे झालंच, परंतु ह्या वृक्षांची आपल्या बागेत किमान आपल्या सीमांवर, हद्दीवर, जागेवर 1-2 तरी झाडं लागली पाहिजेत. कारण झाडं खूप मोठी असतात, विस्तारलेली असतात. पण प्रत्येकाने पण केलं पाहिजे, माझ्या बागेमध्ये वड पिंपळाचं एक एक तरी झाड असेल आणि तिथे मी संगोपन करीन, संवर्धन करीन, जपणूक करीन, तर ते मोठं होईल. ही काळजी आणि ही गोष्ट प्रत्येकाने मनावर घेतली पाहिजे, तरच त्या सणाचं खरं महात्म्य आम्ही जपलं असं सिद्ध होईल. त्या वडाच्या झाडाची फांदी तोडून आणायची आणि तिला दोरा गुंडाळायचा, ते उपवास करायचा, ही गोष्ट सोडून देऊन ती फांदी तोडू नका, उपवासही करू नका. उलट पक्षी वडाचं झाड आपल्या बागेत, जागेमध्ये किंवा कुठेही मोकळी जागा असेल तिथे वडाचं झाड लावणं उंबराचं झाड लावणं हे गरजेचं आहे, पिंपळाचं झाड लावणं हे गरजेचं आहे. कारण त्या पाठीमागची भावना जी आहे आणि त्या पाठीमागचं विज्ञान आहे ते आपण समजून घेण्याची गरज आहे. मंडळी, आजचे विज्ञान युगातील महिला आहे ही नक्कीच याच्यावर विचार करणार आहे की अशा व्रतवैकल्यात आपण किती दिवस अडकून राहायचं, जखडून राहायचं. कारण हे जे सगळे नियम आहेत किंवा नीतिनियम आहेत, ग्रंथ आहेत, हे कुणी बनवलेले आहेत? वर्षानुवर्षे हे पुरुषांनी दिलेले ग्रंथ आहेत. हे नियम सगळे स्त्रियांना बंधनात ठेवण्यासाठी केलेले आहेत. एक पती सात जन्मी मिळावा म्हणून स्त्री उपवास करते, मग एक पत्नी सात जन्मी मिळावी म्हणून पतीला उपवास कुठला करायचा असतो, त्याच्यासाठी व्रत कुठलं आहे? असाही आजच्या आधुनिक विज्ञान युगातील स्त्रीने, माता भगिनीने प्रश्न विचारणं गरजेचं आहे. तेव्हा वडाच्या झाडाविषयी म्हणजे निसर्गाची पूजा, निसर्गाचं स्मरण, निसर्गाविषयी कृतज्ञता आणि महान समाजसुधारक राजाराम मोहन राय यांचेही त्या दिवशी स्मरण करणं हे गरजेचं आहे. तेव्हा तरच खऱ्या अर्थाने वटपौर्णिमा ही साजरी केल्यासारखं होईल. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.